ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो ते तो क्षण आपल्यासमोर येऊन आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्राच्या सत्याचा भयानक उलगडा आता सुभेदारांच्या घरासमोर होताना आपण बघणार आहोत. सगळाच भूतकाळ आठवून दोन्ही हात आपल्या कानाला लावत मोठ्याने ओरडून चक्कर आलेल्या सायलीला अर्जुन जेव्हा स्वतःच्या हाताने धरतो आणि सायलीने सांगितलेला तो भूतकाळ ऐकून अर्जुनच्या वकिली डोक्यामध्ये लगेचच सत्य येऊन अर्जुन हा त्या सत्याचा पडताळा करून घेण्यासाठी सायलीचे पाय वर करून पायाचे तळवे बघतो आणि सायलीच्या पायातील तुळशीपत्राची खूण ही अर्जुन समोर येत मोठ्या सत्याचा भयानक धमाका उडवून अर्जुन हा मोठ्याने पूर्ण आजीला हाक मारून बोलावतो आणि जेव्हा अर्जुनच्या त्या ओरडण्याने पूर्णाजी कल्पना हे बाहेर येतात तेव्हा समोरच्या भयानक दृश्याने आता पूर्णाजीच्या पायाखालची जमीन तर डोक्यावरची आभाळ सरकलेली असते आणि ज्या तन्वीला आपण लग्नापासून वाटेल ते बोललो आणि जो त्रास दिला त्याबद्दल आता पस्ताव्याच्या अश्रूंच्या धारा आता पूर्णाजीच्या डोळ्यातून वाहू लागतात आणि हीच आपली खरी नातसून असल्याचे पूर्णाजी कल्पना आणि अर्जुनला खात्री झालेली असते. आणि आता भयानक सत्याचा उलगडा होऊन अर्जुन हा प्रियाचा खोटारडेपणा आणि खोटे तुळशीपत्र समोर आणून किल्लेदारांच्या घरातून प्रियाची कशी पळती भोई थोडी करतो आणि रविराज आता आपल्या खऱ्या मुलीचा तन्वीचा कसा स्वीकार करतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी अर्जुनच्या वाढदिवशी आता रविराज हे तन्वीला घेऊन आलेले असतात आणि अर्जुनचा वाढदिवस होताच आता इथे जास्त थांबणे काही खरे नाही असे वाटून रविराज ताबडतोब निघालेले असते. पण त्याच वेळेस थांबा सर असे म्हणत आता सायली ही रविराजांच्या पाया पडते. त्या क्षणी रविराज हे त्यांचा हात सायलीच्या डोक्यावर ठेवून आयुष्यमान भव असा सायलीला आशीर्वाद देतात. तर आता तन्वी रविराजांना तेथून घेऊन जाऊ लागते, पण बाहेरील कुंडाच्या कारंजासमोर येताच आता पुन्हा सायली ही पळत येते आणि जाताना काळजी घ्या आणि गाडी हळू चालवा असे आता सायली रविराजांना म्हणते आणि त्या क्षणी रविराज पाठीमागे वळून बघतात आणि 20 वर्षापूर्वीच्या तन्वीच्या बोलण्याचा आणि सायलीच्या बोलण्याचा आता संयोग होऊन रविराजांना लगेचच 20 वर्षापूर्वीचे ते तन्वीचे बोलणे आठवते आणि इकडे सर्व सुभेदारांना सुद्धा आणि ते बोलणे ऐकून आता प्रताप कल्पना सर्वजण अवाक झालेले असतात.
कल्पना ते सर्व बघून विचार करते की हे सर्व काय चाललंय. 20 वर्षापूर्वीचं सत्य आणि तेही सायलीच्या तोंडून प्रत्येक क्षणाक्षणाला बाहेर पडतंय आणि 20 वर्षापूर्वीच्या अर्जुनच्या वाढदिवसाच्या ताज्या आठवणी या समोर येतात. पूर्णाजी, हे सर्व काय आहे आणि कोणते संकेत आहेत? तेव्हा पूर्णाजी म्हणते की अगं कल्पना, हे तर प्रतिमा येण्याचा भासच आहे. प्रत्येक क्षणाला प्रतिमा आणि तन्वीची आठवणीचे तोंडातून आता उद्गार पडत आहे आणि तेही या सायलीच्या. या सायलीला हे सर्व सगळं कसं माहिती? सेम टू सेम तन्वीचे शब्द, तन्वीचेच बोलणे या सायलीच्या तोंडातून कसे बाहेर पडत आहे? देवी आई, हे तू कोणते सत्य वधवून घेत आहे, असे आता पूर्णाजीसुद्धा मनातून देवी आईला सांगत असते. त्यानंतर आता कुसुमने सायलीला फोन केल्यामुळे अखेर सायली तिचा बड्डे असल्यामुळे आता कुसुमच्या घरी जायला निघते. पण आता अर्जुन लगेच सायलीला म्हणतो की मिस सायली, तुम्ही कुठे चाललात? तर आता सायलीचा खऱ्या अर्थाने बड्डे असल्याचे अर्जुनच्या लक्षात येते आणि तो बड्डे आता कुसुमच्या घरी सेलिब्रेट करण्यासाठी अर्जुन सायलीला घेऊन जातो. तर आता अर्जुन सायलीला घेऊन त्याच्या कारमधून पुन्हा सुभेदारांच्या घरी येतो. पण गेट समोर येताच ती समोरच्या अंगणात येते आणि ज्या वेळेस रविराज प्रतिमा हे लहानपणी तन्वीला घेऊन तिथून जात होते त्यावेळेस तन्वी ही रडत होती आणि तन्वी ही प्रतिमा आणि रविराजांना सांगत होते की मला यायचं नाही, मला इथेच थांबायचं आहे. आणि ते सर्व आता सायलीला आठवते आणि सायली दोन्ही हाताने जोराने तिचे कान पकडते आणि मोठ्याने मला इथेच थांबायचं आहे, मला कुठेही जायचं नाही असे मोठ्याने बोलू लागते आणि अर्जुन ते सायलीचे शब्द ऐकतो. तर आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो आणि मिस सायली हे काय करतायत याची आता अर्जुनला काळजी लागून राहिलेली असते. पण त्या क्षणी पुन्हा सायलीला चक्कर येऊन सायली ही खाली कोसळते आणि त्याचबरोबर अर्जुन हा सायलीला धरतो. तर आता सायली तिच्या तोंडातून सांगतच असते की मला इथून कुठेही जायचं नाही, मला इथेच थांबायचं आहे, आई मला इथेच राहू दे. तेव्हा अर्जुनच थोडासा घाबरल्यागत होऊन कल्पना आणि पूर्णाजीला हाका मारतो. ताबडतोब कल्पना आणि पूर्णाजी पळत तिथे येतात. तर आता सायलीच्या तोंडातून ते मला कुठेच जायचं नाही, मला इथेच थांबायचं आहे असे आता बोलणे ऐकताच पूर्णाजी तोंडाला हात लावते. तर आता कल्पना आ करून सायलीचे ते बोलणे ऐकू लागते आणि 20 वर्षापूर्वी तन्वी जे बोलत होती आणि जे जाताना सांगत होती तेच आता ही सायलीच्या तोंडातून कसे बाहेर पडते आणि ही नक्की आहे तरी कोण, आता असा सगळ्यांना मोठा विचार पडलेला असतो. आणि त्या क्षणी आता अर्जुनच्या वकिली डोक्यात भयानक विचार येतात आणि नक्कीच अर्जुन म्हणतो की पूर्णाई, प्रतिमा आणि सायलीचे काहीतरी जुन्या जन्माचे काहीतरी नाते आहे आणि नक्कीच नात्याचा काहीतरी गुंता पूर्वजन्मीचा अटकलेला दिसतोय. प्रत्येक शब्द हा तन्वीचाच कसा सायलीच्या तोंडातून बाहेर पडतोय. तर आता पूर्णाजीला सुद्धा काय करावे आणि काय नाही समजत नसते. अर्जुन म्हणतो की पूर्णाजी, हे सर्व काय चाललंय? सायली म्हणजे ही तन्वीच आहे की काय? प्रत्येक शब्द तन्वीचा सायली कसा बोलत आहे? आणि लगेचच पटकन अर्जुन हा सायलीचे पाय, तळपाय आपल्या हातात घेतो आणि त्या तळपायाचा तळवा वर करतो आणि तळवा वर करताच तुळशीपत्राच्या भयानक सत्याची खून आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येऊन अर्जुनला डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊ लागतात. आणि लगेचच अर्जुन पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाजी, तुळशीपत्र. आणि ते शब्द ऐकताच पूर्णाजी आता मोठे डोळे करून आ करत आता सायली समोर येते आणि त्या तळपायावरची तुळशीपत्राची खून बघत आता पूर्णाजीला आता मोठा धक्का बसलेला असतो. काळजाचा त्या क्षणी पूर्णाजीच्या ठोका चुकून हे तर तन्वीचे तुळशीपत्र आणि तन्वीची जन्मखून असे पूर्णाजीच्या तोंडातून आता शब्द बाहेर पडतात आणि त्या क्षणी कल्पना ही तोंडाला हात लावते आणि लगेचच रागाने अर्जुन वर बघत म्हणतो की पूर्णाजी, प्रियाने आपल्याला फसवले. प्रिया ही तन्वी नाहीये आणि प्रियाने तिच्या पायावर खोटी तुळशीपत्राची स्टॅच्यू करून आपल्याला ते दाखवली आणि तू जिला तुझी नातसून समजत होते ती तुझी नातसून म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ही सायली आहे पूर्णाजी, असे आता अर्जुन पूर्णाजीला सांगतो. आणि त्या क्षणी तोल जाऊन आता पूर्णाजी ही पटकन खाली बसते आणि पूर्णाजीच्या डोळ्यातून आता आनंदाचे अश्रू बाहेर आलेले असतात आणि पूर्णाजीच्या चेहऱ्यात आता हास्य उमललेले असते. चिखलातून कमल कसा मुलावा तसा आता पूर्णाजीचा चेहरा हा खुललेला असतो आणि आता पूर्णाजीला तिची खरी नातसून सायलीच्या रूपात मिळालेली असते आणि आपण एवढ्या दिवस ज्या सायलीला त्रास देत होतो ती सायली प्रतिमाच्या गुणाने तन्वीच असल्याची आता पूर्णाजीला खात्री होती. तर आता सायली तन्वी असल्याचा सत्य समोर येऊन आता पूर्णाजी कसे सायलीला डोक्यावर घेऊन नाचते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.